हाय, हॅलो, नमस्कार. आजचा दिवस आहे दुसरा आणि त्यानंतर आजच्या दिवसाची सुरुवात सकाळी सकाळी झाली. कितीही आपली तब्येत बरी असो नसो आणि कितीही थंडी असली तरी नेहमीची कामं आपल्याला चुकत नाही आणि ती करावीच लागतात. सो सकाळी सकाळी ना इथे जसं जरी आम्ही वरती झोपत असलो तरी खाली जोपर्यंत असतो ना तोपर्यंत मुलांना आम्हाला असं ब्लँकेट गोदडी घेऊन बसावं लागतं. सो तो काही रात्रीचा पसारा होता, सकाळी सकाळी तो आवरून घेतला, कारण की रात्री एकदा जेवलं की त्यानंतर इतकी थंडी असते की हे असंच असतं आणि मग मुलं झोपले की त्यांना असंच उचलून आम्ही वरती नेतो. तर ते कॉटमध्ये इथे टाकते आणि त्यानंतर हॉल वगैरे क्लिनिंग करायची होती. चला, तुमच्याकडेही थंडी चालू झाली असेल आणि प्रत्येकाकडेच थंडी आहे, पण हे काही जे आमचे घरं आहेत ना ते पाण्याच्या भागात असल्यामुळे इकडे थंडी जरा बऱ्यापैकी जास्तीची असते. मुलं वगैरे सगळे झोपलेले होते तोपर्यंत खालची बरीच कामं आवरली गेली पाहिजे. नंतर स्कूल चालू झालं म्हणजे स्कूलचा टायमिंग झाला की मग ते जेव्हा खाली येतात ना त्यावेळेस मग हे सगळं आपले कामं मागे राहून जातात आणि माझ्या मुलांचं स्कूल लेट असल्यामुळे मला ती कामं करायला मिळतात. सो चला, इकडे जे आहे ना तो गालीचा पूर्ण असा दिवसभर अंथरलेला असतो आणि ही गादी पण जी आहे ना तुम्हाला आता दिसते ती पण पूर्ण टाकलेली असते, जेणेकरून ना मग खाली पाय जाऊ नये आपला फरशीवरती, कारण की सॉक्स घातले ना तरी पण खूप जास्त गारवा असतो, त्यामुळे मग असं सगळं घरभर अंथरून असतं आणि मुलं पण त्याच्यावरच बसतात अभ्यास वगैरे करणं आणि मग दुसऱ्या दिवशी ना उचललं जातं. म्हणून मग आता ते जेव्हा खाली येतील ना तर त्याच्या आधी ते सगळं खाली अंथरलेलं पाहिजे. एवढी थंडी असते आणि प्रत्येकालाच सर्दी खोकला आहे. आणि माझ्या आवाजाचं म्हणाल तर मागच्या वर्षी असाच आवाज गेलेला. थंडीच्या सुरुवातीला असं होतं आणि त्यानंतर मग मात्र नंतर व्यवस्थित होतं. चला, तर जे झालंय ते झालंय, त्यामुळे आपण आपली कामं थांबवू शकत नाही. बाकी सकाळी सकाळी घर क्लीन असलं ना की आपल्यालाही कामं करायला बरी वाटतात आणि समोरच्यालाही बघायला चांगलं वाटतं. सो सकाळचं सगळं झाडणं वगैरे झालं आणि त्यानंतर आता जसं की तुम्हाला माहिती आहे थंडी आहे, त्यामुळे थोडंसं आणि घरातल्यांची तब्येतही बरी नाही आहे, त्यामुळे बऱ्याच खाण्यापिण्यातही बदल केलेला आहे. सो तेही तुमच्यासोबत शेअर करते. रोज आम्ही सकाळी काढा घेत असतो, तो काढाही ते उकळवायचाच आहे, पण त्याआधी ना रात्रीची जी काही भांडी घासून ठेवतो, सकाळची इतकी थंडी असते की रात्री काहीही करून सगळी भांडी घासूनच ठेवावी लागतात. तर भांडी घासण्यासाठी ना मी ग्लोव्ज मागवलेले आहे, काही दिवसात आले की तेही तुमच्यासोबत मी शेअर करेनच, कारण की अगदी बर्फासारखं पाणी होतं आणि मग भांडे घासायलाही अगदी नकोसं वाटतं. तरी मी दोनदाच भांडी घासते, सकाळी एकदा आणि संध्याकाळी. काढा वगैरे पिऊन झाला, पण रात्रीची काही फ्रूट्स आणले होते ना ती तर मला व्यवस्थित ठेवायची होती. आणि हे बरेच दिवस झाले पेरू तर आधीच आणलेले होते आणि त्याच्याकडे लक्षही गेलं नाही, सो ते थोडेसे खराब झालेले. आणि रात्री डाळिंब वगैरे आणलं होतं, कारण की सर्दी खोकला असेल तर डाळिंब खाणं खूप चांगलं आहे. सो खोकल्यासाठी तर खूपच उत्तम पर्याय आहे. सो डाळिंब आणलेलं, त्यानंतर ड्रॅगन फ्रूट होतं आणि अशा बऱ्याच गोष्टी होत्या की सध्या आमचं जास्त करून जितके जास्त गरम पदार्थ पोटात जातील आणि फ्रूट्स ते सध्या खातोय आम्ही. लवकरात लवकर माझा आवाज परत आला पाहिजे असं मला वाटतं, त्यामुळे मी सगळी काळजी घेते. इथं ना अनुच्या टिफिनसाठी मी flowerchi bhaji बनवत होते. पाण्यात आहे ना, पाण्यामध्ये मी आधीच जी फ्लावर आहे ना ती गरम करून घेतली आणि त्यातलं ते पिवळसर पाणी निघतं ते काढून टाकलं.
मीठ घालून.
तर इकडे ना करून फ्लावर बनवण्यासाठी ना इथे जिरं मोहरीची फोडणी, लसूण, कढीपत्ता, त्यानंतर कांदा आणि टोमॅटो छान परतवून घेतला. घरातला जो काही काळा मसाला असेल, लाल तिखट असेल, हळद, ते सगळं घालायचं, कोथिंबीर घालायची आणि ना एकदम कमी पाण्यामध्ये ही फ्लावर जी आहे ना ती शिजवायची आहे. अगदी अप्रतिम लागते. सो टिफिनसाठी अशी मसाला flowerchi bhaji खूप छान लागते, आमच्या घरात सगळ्यांना आवडते, त्यामुळे मी ते नेहमी बनवते. सो सिम्पल अशी ही टिफिनसाठीची भाजी तुम्ही नक्की तुमच्या मुलांसाठी ट्राय करू शकतात आणि अशा पद्धतीने घरगुती मसाले वापरून. सो सकाळचा टिफिन इथे बनवायला घेतला. रोज आम्ही गूळ खाते मी आणि त्याबरोबर गरम पाणी कंटिन्युअसली चालू आहे, मध घेत आहे आणि इतकं सगळं असूनही गरम पाणी तर कंटिन्यू आहे. घसा अगदी लाल झाला आहे त्यामुळे. तर त्या चला जे चाललं आहे ते चाललं आहे, बघूया कधी फरक पडतोय. आणि ते मस्त अशी flowerchi bhaji बनवते.
अनुही 2 दिवसानंतर स्कूलला जाणार होता, कारण की त्याचं इथे स्टोरी टेलिंगचं कॉम्पिटिशन होतं. 2 दिवस त्यालाही खूप सर्दी खोकला होतं, त्याने घरीच मग स्टोरी लर्न वगैरे केलेली होती. सो आज त्याला स्कूलला जायचं होतं, त्यामुळे म्हटलं चला फायनल याची रिव्हिजन घेऊया. सो इथे तो करून दाखवत होता मला. 2 दिवसापासून आहे ना त्याने घरी छान ॲक्टिंग वगैरे ॲक्शन वगैरे करून ती स्टोरी लर्न केलेली. थोडासा आराम केला आणि मग मी त्याला सांगत होते की कसं करायचं वगैरे. सो असं चाललं होतं. आणि हो, दिवाळीची म्हणजे जी आपली टर्मिनल एक्झाम झाली ना, त्यामध्येही तो फर्स्ट आला. सो चला, असं काहीसं आहे सध्या घरात वातावरण. त्याचं लर्न घेतलं आणि तोपर्यंत इकडं मस्त अशी flowerchi bhaji झालेली होती टिफिनसाठी. सो त्याचा टिफिन दिला आणि 2-4 दिवसापासून ना हे कपडे असेच पडलेले होते. सो ते आज आवरायचे होते. त्याआधी 2 दिवसाचे कपडेही धुण्याचं बाकी होतं, तर कपडेही वॉश केले सगळे आणि कपडे उन्हात छान सुकवते, उन्हातही बसते मी रोज सकाळी, जसं की तुम्हाला आधीही माहिती असेल. सो चला, आता मुलं हे दोघंही स्कूलला गेली आहे, टिफिन झालेला आहे, जेवण बनवून रेडी आहे. सो आता फक्त उरलेली जी काही कामं आहे कपड्यांच्या बाबतीतली ती कामं करायला मी सध्या घेतली.
सो सगळ्यात पहिले तर आता 2 दिवसाचे इतके कपडे होते तर कपडे मी मशीनलाच लावले. सो कपडे इथे झालेले आहे, कपडे वाळत घालते. झाडांकडेही बऱ्याच दिवसापासून लक्ष नाही आहे, पण पहिले स्वतःकडे लक्ष देणार आणि नंतर मग थोडं थोडं पाणी तर मी झाडांमध्ये टाकलेलं आहे. आणि हिवाळ्यामध्ये इतकं जास्त पाण्याची गरज नसते झाडांना, ते आपल्या आप मस्त असे छान होतात. सो चला पटापट इथे कपडे वाळत घालते. त्यानंतर जी काही कपाटातले कपडे नवीन वगैरे आहे ते व्यवस्थित ठेवायचे आहे, काही कपडे प्रेस करायचे आहे. जसा वेळ जमेल मिळेल तसं मी आता करणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. आणि हो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं माझ्या आवाजाला थोडे दिवस समजून घ्या. संध्याकाळी शिवांशला सायकल चालवण्यासाठी बाहेर घेऊन गेले. बराच वेळ त्याने सायकल चालवली आणि त्यानंतर मग आम्ही घरात आलो. असा गेला आमचा फायनली आजचा दिवस, जो मी बऱ्याच दिवसानंतर तुमच्यासोबत शेअर केला. तर व्हिडिओ आवडला असेल.